नशीब काय असते? जर आपल्याला एखादी वस्तू आपल्या मनासारखी मिळाली तर नशीब आपले चांगले आणि एखादी वस्तू आपल्या मनासारखी नाही झाली तर आपले नशीब खराब असे आपण सहज म्हणून जातो. तर मित्रांनो, आज आपण एक अशीच कहाणी ऐकणार आहोत, तीन खऱ्या मित्रांची. त्यांच्यातील दोन मित्रांचे नशीब तर खूप चांगले होते, पण एकाचे नशीब मात्र फार खराब होते. चला तर मग कहाणीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तीन मित्र होते, दीपक, संजय आणि राम. दीपक आणि संजयच्या घरची आर्थिक परिस्थिती खूप चांगली होती, पण राम एका गरीब आणि सामान्य परिवारातील होता. त्यांची आर्थिक परिस्थिती एवढी विभिन्न असतानासुद्धा त्यांच्यात घनिष्ठ मित्रता होती. ते एकमेकांसाठी काहीही करायला तयार होते. आता दीपक आणि संजय चांगल्या परिस्थितीतील म्हणजे श्रीमंत घरातील होते. त्यांनी रामची परिस्थिती बदलण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याची परिस्थिती काही बदलत नव्हती. म्हणतात ना, वेळेच्या आधी आणि नशिबापेक्षा जास्त कोणाला मिळत नाही. तसेच रामसोबत होत होते. बघता बघता तिघे मोठे झाले. त्यांच्याजवळ भरपूर पैसा होता. त्यांनी व्यापार करायला सुरुवात केली आणि पहिल्यापेक्षा जास्त श्रीमंत व्हायला लागले. मात्र रामची परिस्थिती जास्तच हालाकीची झाली आणि हे बघून दीपक आणि संजयने निर्णय घेतला. दोघांनी 100-100 सोन्याचे शिक्के एका पिशवीत ठेवले आणि रामला देत म्हणाले, यातून तू एखादा व्यापार सुरू कर, त्यामुळे चांगले पैसे येतील. घरात खर्च म्हणून त्याने ते 5 शिक्के काढून ठेवले आणि बाकीचे 195 शिक्के आपल्या पगडीत बांधून घेतले आणि शहराकडे जायला निघाला. शहरातून व्यापारासाठी काही गरजेच्या वस्तू आणण्यासाठी. गावापासून तो काही अंतरावरच पोचला होता. तेवढ्यात आकाशातून मोठी घार आली आणि त्याची पगडी उडवून घेऊन गेली. त्याने बराच पाठलाग केला, पण घार अतिशय वेगात उडत निघून गेली. शेवटी त्याला रिकाम्या हाती घरी यावे लागले. काही दिवसानंतर दीपक आणि संजय रामची खुशाली विचारण्यासाठी त्याच्या घरी गेले. रामची जशी परिस्थिती होती तीच त्यांना आज पण दिसत होती. त्यांनी विचारल्यावर रामने खरी हकीकत त्यांना सांगून टाकली. संजयला त्याच्या बोलण्यावर विश्वास होत नव्हता, पण ते दीपकने मात्र त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि त्याला परत 200 सोन्याचे शिक्के दिले आणि म्हणाला, परत प्रयत्न कर. दीपक आणि संजय गेल्यानंतर रामने विचार केला, आता खूप रात्र झाली आहे म्हणून सोन्याचे शिक्के लपवून ठेवतो.
जेणेकरून एखादा चोर त्याची चोरी करणार नाही. उद्या शहरात जाऊन एखादा चांगला धंदा सुरू करेल. त्याने त्या शिक्क्यांना एका भुसा भरलेल्या टोपलीत लपवले. राम सकाळी उठला आणि सरळ भरलेल्या टोपलीकडे गेला, जिथे त्याने शिक्के ठेवले होते. त्याने खूप शोधले, पण त्याला टोपली कुठेच सापडली नाही. त्याने आईला विचारले, आई, इथे भुसा भरलेली टोपली ठेवली होती, ती कुठे आहे? त्यावर आई म्हणाली, घरात पैसे नव्हते, मी त्या भुस्याच्या टोपलीच्या बदल्यात भाजी घेतली आहे. रामचे नशीबच खराब होते. तो नशिबाला दोष देण्याशिवाय दुसरे काही करू शकत नव्हता. परत काही दिवसांनी त्याचे मित्र दीपक आणि संजय त्याला भेटायला आले. आत्तासुद्धा त्यांना रामची परिस्थिती तशीच दिसली, पण आता तर त्याची हालत पहिल्यापेक्षा जास्त खराब झाली होती. त्यांच्या अंगावरचे कपडेसुद्धा फाटलेले होते. ते कपडे शिवायला घरात साधी सुईसुद्धा नव्हती. मित्र विचारतील त्याआधीच त्याने आपल्यासोबत घडलेली सर्व हकीकत सांगितली. तो म्हणाला, तुम्ही माझी मदत करणे बंद करा. आता तर मला असे वाटत आहे की माझ्या नशिबात श्रीमंत होणे लिहिले नाही. माझ्यामुळे तुमचेसुद्धा खूप नुकसान होते. संजयला आपल्या मित्राची अशी अवस्था बघून त्याची दया आली, पण तो काहीच करू शकत नव्हता. त्याला माहीत होते, तो याची कितीही मदत करेल तरी त्याचा परिणाम काहीच होणार नाही. प्रत्येक वेळी अपयश त्याच्या हाती येते. म्हणून त्याने लगेच बाजारात जाऊन एक सुई विकत आणली आणि रामला दिली. दीपक आणि संजय गेल्यावर त्याने आपल्या आईकडून फाटलेले कपडे शिवून घेतले. त्याच दिवशी त्याच्या शेजारी राहणारी एक मच्छीमाराची बायको त्याच्या घरी आली. ती म्हणाली, आम्हाला मासे पकडायला जायचे आहे, पण आमचे मासे पकडण्याची जाळ तुटली आहे. जर तुमच्याजवळ सुई असेल तर माझी मदत करा. त्याच्या बदल्यात मी तुम्हाला मासे देऊन जाईल. रामच्या आईने त्या स्त्रीला सुई दिली. दुसऱ्या दिवशी ती स्त्री मोठा मासा घेऊन त्यांच्या घरी आली आणि त्यांना धन्यवाद करून सुई आणि मासा देऊन निघून गेली. जेव्हा रामच्या आईने मासा कापायला सुरुवात केली तेव्हा त्याच्या पोटातून चमकदार दगड निघाला. रामला तो दगड किमती वाटला. त्याने लगेच एका जोहरीकडे जाऊन तपास केला तर तो साधासुधा दगड नसून अतिशय मौल्यवान हिरा होता. त्याला विकून रामला 20,000 सोन्याच्या मोहरा मिळाल्या. आता एवढे पैसे त्याची गरिबी दूर करण्यासाठी खूप होते. त्या पैशातून त्याने एक सुंदर घर घेतले, खूप सारी शेतीलायक जमीन घेतली, बगीचा घेतला, तसेच गाई आणि म्हशीसुद्धा घेतल्या. त्यातून तो दुधाचा चांगला व्यापार करू शकत होता. आता नेहमीसारखे काही दिवसांनी दीपक आणि संजय त्याला भेटण्यासाठी आले.
त्याची बदललेली परिस्थिती बघून दोघे चकित झाले. यावेळी दीपकला रामच्या बोलण्यावर भरोसा होत नव्हता. त्याला वाटत होते नक्की याने आपल्या दिलेल्या पैशावर एवढी प्रगती केली आहे, पण तो सांगत नाही. पण संजयला त्याचा विश्वास वाटला. नक्कीच त्या सुईमुळे त्याचे नशीब बदलले आहे. राम आपल्या मित्रांना शेतात फिरायला घेऊन गेला. नंतर बागेत घेऊन गेला. तिथे आधीपासूनच काही मुलं झाडावर चढून फळ तोडण्याचा प्रयत्न करत होते. मुलांनी चुकून तेथे असलेल्या पक्ष्यांचा माळा झाडावरून पाडला होता. त्यात एका पगडीमध्ये 195 सोन्याच्या शिक्क्यांनी भरलेली एक पोटली होती, जी एकदा घार रामच्याच डोक्यावरून उडवून घेऊन गेली होती. ती पोटली घेऊन तिघे मित्र घरी आले. तेव्हा रामची आई गाई म्हशींना भुसा खाऊ घालत होती. तेव्हा एका टोपलीतून 200 सोन्याचे शिक्के निघाले, जे त्याने काही दिवसापूर्वी भुस्याच्या टोपलीत लपवले होते. त्याचे नशीब असा त्याच्याबरोबर खेळ खेळत होती. त्याच्यापासून दूर गेलेल्या सर्व वस्तू आणि आनंद परत त्याच्याजवळ परत येत होता. नशीब अचानक बदलले होते. असे बघून राम तर खुश होताच, पण त्याचे मित्र जे त्याला पुढे आणण्यासाठी पावलोपावली मदत करत होते ते जास्त खुश होते. मित्रांनो, यातून आपल्याला हीच शिकवण मिळते की वेळेच्या आधी आणि नशिबापेक्षा जास्त कोणालाच मिळत नाही. मित्रांनो, कहाणी कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि त्याचबरोबर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.